Thane तसंच घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पहाटे 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांना प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ठाणे तसंच घोडबंदर भागातील वाहतूक गुरुवारी दिवसभर सुरळीत दिसून आली असली तरी या निर्णयानुसार मुंबई नाशिक महामार्गावरील ठाणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील सोनाळे गावापासून पोलिसांनी अवजड वाहतूक रोखून धरल्यानं मोठी कोंडी झाली. त्यामुळे 10 ते 12 किलोमीटरच्या अंतराच्या प्रवासासाठी 2 ते 2.5 तास लागत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी घोडबंदर मार्ग महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहतूक सुरू असते. तसंच या मार्गालगत मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती उभी राहिली असून या नागरिकांची वाहनं याच मार्गे वाहतूक करतात. घोडबंदर मार्गावर मेट्रो प्रकल्प, मुख्य आणि सेवा रस्ता जोडणीची कामं सुरू आहेत. या कामांमुळे रस्ता अरुंद झालाय. त्यात पावसामुळे अनेक ठिकाणी खड्डे पडल्यानं कोंडी होतीये. तसंच अवजड वाहतुकीला वेळा ठरवून दिलेल्या असतानाही त्या व्यतिरिक्त वेळेत अवजड वाहतूक सुरू आहे. अवेळी सुरू असलेल्या अवजड वाहतुकीमुळे वाहतूक कोंडीत भर पडत असून या कोंडीमुळे आक्रमक झालेल्या नागरिकांनी आंदोलनं केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीनं बैठक घेऊन घोडबंदर रस्त्यावर रात्री 12 वाजेनंतरच अवजड वाहनं सोडण्याचे आदेश सर्व यंत्रणांना दिले होते. दरम्यान रात्री 12 वाजण्यापूर्वी वाहनं सोडणाऱ्या आणि वेळेचं बंधन न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले. या आदेशानंतर ठाणे वाहतूक पोलिसांनी रात्री 12 ते पहाटे 6 या वेळेत अवजड वाहनांना वाहतुकीची परवानगी देण्याचा निर्णय घेऊन तशी अधिसूचना काढली होती. मुंबई नाशिक महामार्गावरील सरवली भागापासून ठाणे ग्रामीण पोलिसांची हद्द सुरू होते. ठाणे वाहतूक पोलिसांनी वासुरी येथेच अवजड वाहतूक बंदीचा बॅनर लावलाय. या निर्णयानुसार ठाणे वाहतूक पोलिसांकडून अवजड वाहनांना प्रवेश देण्यात येत नव्हता. त्यामुळे मुंबई नाशिक महामार्गावरील सरवली, सोनाळे इथूनच अवजड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यात खासगी वाहनंही अडकून पडली. त्यामुळे 10 ते 12 किलोमीटर अंतराच्या प्रवासासाठी 2 ते 2.5 तास लागत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. आम्ही मुरबाड ते मुंबई असा गेली 30 वर्ष आमच्या वाहनानं प्रवास करतोय. त्यावेळेला वाहन जुनं होतं आणि रस्ते खराब होते, तरीही प्रवासाला 2.5 तास लागत होते. आता रस्ते रुंद झाले, वाहनं चांगल्या दर्जाची आहेत, तरीही आम्हाला 3.5 तास किंवा त्याहून अधिक वेळ प्रवासाला लागतोय. गुरुवारी मुंबई नाशिक महामार्गावर सोनाळे येथे अवजड वाहतूक रोखून धरण्यात आल्यानं त्यात आमच्यासह इतर खासगी वाहनं अडकून पडली होती. वाहनं जागेवरच उभी होती. 100 मीटरचं अंतर पार करण्यासाठी तासाभराचा अवधी लागला. स्वच्छतागृह नसल्यामुळे प्रवाशांचेही हाल झाले, अशी माहिती ज्ञानेश्वरी कामत यांनी यावेळेला दिली.